नमस्कार मित्रांनो, आज आपण असा एक विषय घेऊन आलो आहोत जो फक्त शोभेपुरता नाही, तर तुमच्या जीवनात सकारात्मकतेचं, समृद्धीचं आणि चैतन्याचं स्वरूप घेऊन येतो. आणि तो म्हणजे घरात मोरपीस ठेवल्याचे अद्भुत फायदे. मोरपिसाचं ऐतिहासिक, धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. मोर हे भारतातील राष्ट्रीय पक्षी आहे. त्याच्या पिसाला फक्त निसर्गसौंदर्याचं प्रतीक मानलं जात नाही, तर अनेक धर्मांमध्ये, विशेषतः हिंदू धर्मात, मोरपिसाला एक पवित्र चिन्ह मानलं जातं. श्रीकृष्णाच्या मुकुटात मोरपीस असायचं. ते केवळ त्याच्या सौंदर्याचे प्रतीक नव्हते, तर ज्ञान, शौर्य आणि अहंकाराचा अभाव दाखवणारे चिन्ह होते. पुराणातील संदर्भ. भागवत पुराणात सांगितलं आहे की श्रीकृष्णानं गोवर्धन पर्वत उचलला तेव्हा त्याच्या मुकुटातलं मोरपीस ढळलं नाही, कारण ते भक्तीचं व सत्याचं प्रतीक होतं. गरुड पुराणात मोरपिसाला घरातील वाईट शक्ती, असुरी प्रवृत्ती दूर करणारा वस्तू मानला आहे. मोराचे डोळ्यासारखे नक्षीदार डिझाईन्स आपल्याला नेत्ररक्षणाची आठवण करून देतात. वैदिक काळापासून मोरपिसाचं संरक्षणातील स्थान. जुना काळी राजवाड्यात मोरपिसाचे पंख दरवाजावर बांधायचे. वाईट नजर, दृष्ट, अपशकुन यांना रोखण्याचं सामर्थ्य मानलं जायचं. मोरपीस ठेवण्याचे वास्तुशास्त्रानुसार फायदे. वास्तुशास्त्र हे आपल्या घरातील ऊर्जा संतुलित ठेवण्याचं शास्त्र आहे. मोरपीस ठेवणं हे अनेक दृष्टीने फायदेशीर ठरतं. नकारात्मक ऊर्जा दूर होते. मोरपीस घरात ठेवल्यानं वातावरणात सकारात्मक कंपन निर्माण होतात. वास्तुदोष कमी होतात. दरवाजाजवळ ठेवलेलं मोरपीस वाईट शक्तींना आत येऊ देत नाही. आर्थिक प्रगतीसाठी उपयोगी. तिजोरीत किंवा पैशांच्या कपाटात मोरपीस ठेवावं असं शास्त्र सांगतं. लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग खुले होतात. उत्पन्नवाढीसाठी प्रत्येक शुक्रवार मोरपीस स्वच्छ करून ठेवावं. आरोग्यदायी वातावरण. मोरपीस कधीही झडत नाही, कुजत नाही, म्हणून त्याला चिरंजीवतेचं प्रतीक मानलं जातं. घरातील मेंबरांचं आरोग्य चांगलं राहतं. दृष्ट दोष कमी होतो. लहान मुलांना दृष्ट लागली असेल तर त्यांच्या उशाजवळ मोरपीस ठेवावं. घरातील आजारी व्यक्तीजवळही मोरपीस ठेवलं जातं. संबंध सुधारतात. पती पत्नीमध्ये वाद होत असतील तर बेडरूममध्ये मोरपीस ठेवा. प्रेम, सौहार्द वाढतं. अध्ययनात मदत. विद्यार्थ्यांच्या अभ्यास खोलीत मोरपीस ठेवल्यानं लक्ष लागायला मदत होते. कुठे ठेवावे? मुख्य दरवाजाच्या आत डाव्या बाजूला, देवघरात, विशेषतः श्रीकृष्ण प्रतिमेजवळ, तिजोरीच्या किंवा पैशाच्या कपाटात, बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेकडे. कोठे ठेवू नये? बाथरूम किंवा शौचालयात, जमिनीवर, अशुद्ध, धूळ भरलेल्या जागी. मोरपिसाच्या वापराचे उपाय आणि टोटके. धार्मिक उपाय. प्रत्येक गुरुवारी श्रीकृष्णाला मोरपीस वाहा. एक नवा मोरपीस घ्या आणि त्यावर कुंकू लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा अकरा वेळा जप करून तिजोरीत ठेवा. असं केल्याने धनलाभाचे योग तयार होतात. दृष्ट निवारण. मुलांच्या नजरेतून उतरवण्यासाठी सात वेळा मोरपीस फिरवून घराबाहेर टाका. दृष्ट लागतच नाही. शांतीसाठी बेडरूममध्ये मोरपीस ठेवल्यानं दाम्पत्य जीवनात गोडवा येतो. कुटुंबात वाद मिटतात. करिअर वाढीसाठी ऑफिसच्या टेबलवर एक छोटी मोरपीस ठेवावी.
कामात अडचणी कमी होतात. मोरपिसाशी निगडीत रोचक गोष्टी आणि विज्ञान. मोरपीस कधीच कुजत नाही. त्यातील नैसर्गिक रसायनांमुळे शेकडो वर्षे टिकतो. रंगांची ऊर्जा. निळा रंग शांती, मनःशांती. हिरवा समृद्धी, वाढती ऊर्जा. सोनेरी धनलाभ. डोळ्यासारखा नक्षीकाम, रक्षण. वास्तविक शास्त्र. मोर आपल्या पंखांचा वापर वाऱ्यातील कंपन ओळखण्यासाठी करतो. पिसांमधून सूक्ष्म ध्वनी लहरी निर्माण होतात. त्यामुळे घरातील वातावरण संतुलित राहतं. मानसिक स्वास्थ्य. मोरपिसाकडे पाहिलं की मनाला शांती मिळते. डोळ्यांना आल्हाददायक अनुभव. काळजी आणि नियम. मोरपीस पवित्र मानलं जातं, त्यामुळे रोज त्याची धूळ झटकावी. त्यावर पाय ठेवू नका. फाटलेलं मोरपीस घरात ठेवू नये. महिन्यात एकदा हलका धूप करावा. फक्त नैसर्गिक मोरपीस वापरावं. प्लास्टिकचे पीस किंवा डुप्लिकेट वस्तू नको. कधीही तुटक मनाने किंवा रागाने मोरपीस हातात घेऊ नका. मोरपीस हे सौंदर्याचं, भक्तीचं, ऊर्जेचं प्रतीक आहे. घरात ठेवल्यानं धनलाभ, आरोग्य, दृष्ट निवारण, वाद मिटणे, विद्यार्थी करिअर यश हे सगळं शक्य होतं. यामागे फक्त श्रद्धा नाही, तर सकारात्मक मानसिकता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. एकदा तुम्ही मोरपीस ठेवून पहा, तुम्हाला स्वतः लक्षात येईल की घरात एक प्रसन्न, समाधानकारक बदल घडतो.